गावचा कारभारी, गावचा कारभारी बोलतोय भारी. हा, गावचा कारभारी बोलतोय भारी.
हॅलो हॅलो, <laughs> हा बोलतोय गावचा पुढारी बोलतोय साहेब. होय होय की होय की होय की होय की. हां हां, काय झालं, कसं झालं काल अमित शाह साहेब, बघा तुमची गाडी अशी गेली आणि माझी अशी गेली. आता तुम्ही हात बी केलो मला. आपण काय झालं, मी माझ्या मोबाईलमध्ये बिझी होतो ना, आणि ते कसं असते, कार्यकर्त्याला दुखवता येत नसते, कार्यकर्त्याचे मनं सांभाळायचे असतात. हा, म्हणून माझं लक्ष गेलं नाही. मी म्हणलं अमित शाह घरचेच आहेत, उद्या भेटता येईल, पुन्हा भेटता येईल, म्हणून आपलं मी थोडं, पण तुम्ही हात केलेला मी बघितलं बरं का. हा हा, मी बघितलं. हा हा तुमचा कसं आहे अमित शाह साहेब, शेवटी कसं आहे बघा, महाराष्ट्रातल्या लोकांना मोप वाटते की नितीन गडकरीला पंतप्रधान करावं, नितीन गडकरीला का डावललं जाऊ. आ बरं मला सांगा अमित शाह, हां बोला, हां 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 आज सोनिया गांधीला बोललो ना काल, काल बोल काल माझं त्यांच्याशी बोलणं झालं, राहुल बा राहुलशी बोललो. राहुल म्हणला म्हणला कारभारी काही काळजी करू नका, तिकडं अमित शहा जर त्यांना पंतप्रधान करणार नसले नितीन गडकरीला तर त्यांना सांगा आमच्यात सामील व्हायला. हा उद्धवला मला आता उद्धवला उद्धवला पटवायचं जबाबदारी माझ्यावर टाकली. आता कसं आहे, गावातल्या कारभारापासून दिल्लीच्या कारभारापर्यंत मला लक्ष घालणं जमत नाही ना, कारण कसं आहे, मला आपलं ते गावातलं सुलभ शौचालयाचं बांधकाम चालू आहे, हां ते बी पूर्ण झालं का नाही बघावं लागतं. इकडं लिहित लिहून लगेच गृहमंत्र्याचा फोन येतो आहे, मग तिकडून कुठंतरी आमच्या मुनगंटीवार साहेबाचा फोन येतो आहे, आपलं मधीच अजितदादा बी बोलतात. हां हां, काल अहो रात्री जेवायलाच मी होतो अजितदादाजवळ. हा हा अजितदादाजवळ काल जेवायला होतो. अजितदादा बी म्हणले की म्हणले गडकरी साहेबाला, हां पण एक काम करा अमित शाह साहेब, गडकरी साहेबाला बाहेर जाऊ देऊ नका. आय ते ते टपलेलेच आहेत, कधी एकदा गडकरी बाहेर येतात आणि कधी एकदा त्यांना आपल्या पक्षात घ्यावं. काल संजय राऊतची भेट झाली ती, हो हा पानपट्टी आम्ही दोघांनी म्हणून पान खाल्लं. हा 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 हो, काय झालं, सोनिया गांधीची गाडी अशी गेली, माझी गाडी अशी गेली. हा हा दोघाची टक्कर होणार होती, पण ते काय ड्रायव्हरनंच घेतला सांभाळून, जाऊ द्या म्हणला. मी आज म्हणलं जरा सावकाश चल, गाडी लई फास्ट चालली. नाही म्हणला मिटिंग आहे म्हणला. हां करायचं होय होय की होय की. अहो महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतंय. अहो बघा, पवार साहेबावर अन्याय झाला, शरद पवार साहेब पंतप्रधानाच्या रेसमध्ये आलती बी लाव, सगळ्या आमच्या ग्रामपंचायतपासून दिल्लीपर्यंत समजायला वाटलं होतं की आता पवार साहेब पंतप्रधान होणार. हा काय कुठं माशी शिकली कुणाला माहिती. हा.
आमचे हे प्रमोद महाजन, हा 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 आपले घरचे संबंध. हो हो हो. रोज सकाळी मला फोन प्रमोद महाजनचा, रोज रोज, कारभारी काय चालले कारभारी. आता म्याच म्हणणार काय रोज रोज फोन करता? नाही मला मग त्या त्या- अहो त्यांना सुद्धा पंतप्रधान करायची फिल्डिंग मॅच लावली. होय, ठरलं होतं पण मध्येच बिचारं गेलं. हा, काय करणार, लय अवघड आहे बघा. हो का, महाराष्ट्राला पंतप्रधानपद मिळावं, सगळ्या गावाची काय ग्रामपंचायतपासून पूर्ण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यपदाने अपेक्षा आहे का नाही? हो, शिंदे साहेबाला संध्याकाळी बोलणार आहे मी. हो, आपल्याला काय एक मिनिटात भेट देते तो. तिथं आपल्याला कोणी अडवत नाही मंत्रालयामध्ये. बघा अमित शहा साहेब, आपल्याला मंत्रालयात कोणी अडवत नाही. तुम्ही बी बा- बघा आपलं वजन काय गल्लीपासून दिल्लीपर्यंत. हो, म्हणूनच म्हणतात ना आपल्याला, होय गावचा कारभारीन बोलतोय भारी. आवडलं का? हा.